देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
संपूर्ण भारत देशात नाही तर जगातही भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय संघटक मोठ्या प्रमाणात असून महाराष्ट्र राज्यामध्येही भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा संकल्प पूर्ण करण्यासाठी प्रत्येक गाव शहरातील कार्यकर्त्यांनी सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणात करून 1.5 कोटी सभासद नोंदणी करण्याचा संकल्प पूर्ण करूया, असे आवाहन भारतीय जनता पार्टी प्रदेश सरचिटणीस प्रवीण दादा घुगे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना मनोगत व्यक्त केले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष संतोष भाऊ मुरकुटे, प्रदेश कार्यकारी सदस्य रामप्रभू मुंढे, भारतीय जनता पार्टी ग्रामीण डॉक्टर सुभाष कदम, व्यंकटेशराव तांदळे, रबडदे मामा, नंदू आप्पा बल्लोरे, स्वप्नील सलगर, ॲडव्होकेट लिंबाजी घोबाळे, प्रशांत भाऊ फड इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी बोलताना घुगे म्हणाले, आज परिस्थितीला सर्व कार्यकर्ते घरोघरी चौकामध्ये बूथवर सदस्य नोंदणी मोठ्या प्रमाणात करत असून नोंदणी करत असताना भारतीय जनता पार्टीच्या वेबसाईटवर त्याचबरोबर ॲपचा वापर करत सभासद नोंदणी करू शकता. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.